सन्माननीय अध्यक्ष महोदय, नाशिक पश्चिममधील सातपूर विभागामध्ये 100 खाटांचं ESI रुग्णालय आहे. अतिशय जुनाट आणि अतिशय जीर्ण ते हॉस्पिटल झालेलं आहे. त्याचबरोबर गळती त्या हॉस्पिटलला लागलेली आहे. खूप ठिकाणी तिथे पाणी गळतीचं प्रमाण हे पावसाळ्यातसुद्धा सुरू होतं आहे. त्याचबरोबर या रुग्णालयामध्ये पुरेसे डॉक्टर आणि पुरेसा कर्मचारी वर्ग किंवा स्टाफ नसल्यामुळे पेशंटची खूप मोठ्या प्रमाणात हेळसांड होते. ICU कक्ष नाही, त्याचबरोबर महिलांसाठी स्वतंत्र कक्ष नाही आणि साधन सामुग्रीचा अभाव, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पेशंटला दुसरीकडे जावं लागतं किंवा फक्त औषधं घेऊन त्यांना त्याच्यावरच उपचार घ्यावे लागतात. आज जवळपास 2.5 लाख कामगार तिथे जात असतात. 2.5 लाख कामगारांची तिथे संख्या आहे हॉस्पिटलमध्ये जात असताना. बाजूलाच कर्मचाऱ्यांची वसाहतसुद्धा आहे, ती सुद्धा बंद आहे आणि तिथे कुणीही राहत नाही. ते सुद्धा अतिशय जुर्ण आणि जुने आणि जीर्ण झालेले. माझी या निमित्ताने आपल्याला प्रश्न आहे की या सगळ्या सुधारणा राज्य शासनाच्या माध्यमातून या ESI हॉस्पिटलला देणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य हिरेताईंनी जो काही प्रश्न मांडला, खरं म्हणजे ESIC अंधेरीच्या संबंधातला विषय होता, परंतु त्यांच्या मतदारसंघातला त्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या नाशिक हॉस्पिटलबद्दल सुद्धा ज्या काही सुधारणा करणं अपेक्षित आहे त्याच्याबद्दल काही सूचना त्यांनी केल्या. खरं तर मला आपल्या माध्यमातून सगळ्याच सभागृहाला सुद्धा सांगायचं आहे की ESICची हॉस्पिटल ही एक अतिशय चांगल्या पद्धतीनं कामगारांच्यासाठी उपयुक्त अशा पद्धतीची हॉस्पिटल्स आहेत. यामध्ये सुधारणा करणं, याच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांना सेवा देणं यासाठी राज्य सरकारनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं टार्गेटेड प्रोग्राम घेतला आहे. या सगळ्या प्रोग्राममध्ये मुंबई शहरातल्या सगळ्या हॉस्पिटलपासून ते सगळ्या इंडस्ट्रीच्या ठिकाणी असणाऱ्या डिस्पेन्सरीसुद्धा अद्ययावत करण्याबद्दल आपण अतिशय चांगल्या पद्धतीचा एक कालबद्ध प्रोग्राम घेतला आहे. त्या सगळ्या प्रोग्राममध्ये आपण ज्या सूचना सांगितल्यात त्या नाशिक हॉस्पिटलच्या सूचनांसाठी पुढच्या आठवड्याभरामध्ये आपल्यासोबत एक बैठक आम्ही घेऊ आणि या बैठकीमध्ये ज्या ज्या अपेक्षित असणाऱ्या सुधारणा असतील त्या सगळ्या सुधारणा करण्याबद्दल सकारात्मक कारवाई आम्ही निश्चितपणे करू.